हा एक व्यवसाय आहे आणि मला नेहमी मत राहिलेलं आहे की व्यवसायाला व्यवसायाच्या दृष्टिकोनातनं बघा, सेवेच्या दृष्टिकोनातनं नका बघू. ही हवी आहे कोणाला त्याला विचारा, तुला कशी हवी आहे. युरोपमधले काही देश आहेत त्यांना हे हवं आहे ना, तर त्यांचे पॅरामीटर्स काय आहेत, त्यांना कशा स्वरूपाचं हवं आहे ते बघा आणि त्याला मॅच करण्याचा प्रयत्न करा. तेव्हा मॅच व्हाल त्यावेळेला तुमचा माल निघून जाईल. आता त्याच्या ह्या बाबतीत जेव्हा मी अभ्यास केला स्वतः, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांना लागतो माल हा. आणि ही आपल्या दृष्टीने आनंदाची बा गोष्ट असली पाहिजे की त्यांना मुबलक प्रमाणात ही गोष्ट हवी आहे, खूप मोठ्या प्रमाणात हवी आहे. आपण ती एक संघ नसल्यामुळे पुरवू शकत नाही. तर जेवढ्या लवकर आपण एक संघटितपणे हे करू, सुकलेला माल एका ठिकाणी आणणे, त्यांचं त्या पॅरामीटर्सला परीक्षण करणे, त्यांच्या दर त्यांना हवं असलेल्या दर्जानुसार त्याच्यामध्ये ज्या काय गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या आहेत त्या पद्धतीचाच माल आपल्याकडे बनेल याची दक्षता घेणे, या सर्व गोष्टी आपण करायला लागतील. मार्केट आहे ना, मार्केट आफ्रिकेमध्ये आहे, आफ्रिकेतले चौदा देश आहेत, युरोपमधले अनेक देश असे आहेत की जे पूर्ण परावलंबी आहेत. म्हणजे फूड सिक्युरिटीचा जेव्हा मी विषय कधी पुस्तकांमधून वाचतोय आज, तर मला लोकांच्या दयनीय स्थितीचा आनंद होत नाही, तर ह्यांच्याकडे सर्व असून त्यांना फूड सिक्युरिटीची खरी गरज आहे. युरोपसारख्या देशांना आर्थिकदृष्ट्या बलवान देश आहेत, पण त्यांचे फूड सिक्युरिटीचा खरा मोठा मुद्दा आहे, कारण त्यांना सगळं इम्पोर्ट करावं लागतं आणि हे इम्पोर्ट म्हणून त्यांच्या रेसिपी आपण सगळ्या डिहायड्रेटेड प्रोडक्टवरती आहेत. फक्त आता भारत का मागे राहिला आहे याचा विचार आपण केला पाहिजे. मी असं बनवतोय, तुम्ही असंच विकत घेतलं पाहिजेत, अशा पद्धतीने कुठलाच बाजार चालत नाही. आपल्या खेडेगावातला पण जो आठवडा बाजार असतो ना, तो अशा पद्धतीने नाही चालत. माझ्या आठवड्या बाजारात जो व्यापारी येतो ना, तो लोकांना काय हवं आहे, मागणी काय आहे त्याप्रमाणे तो पुरवठा करतोय. तसं आपण या बाबतीत दृष्टिकोन ठेवला पाहिजे की सुकलेला माल आपल्याला त्यांच्या पद्धतीने त्यांच्या क्वालिटीनुसार आपण तो द्या देता आला पाहिजे. आणि जर त्यांना तो मोठ्या प्रमाणात हवा आहे तर आपण एक संघ पद्धतीने ते देता येऊ शकलं पाहिजे.